ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत एक सुंदर अशी बॅक नेक डिझाईन. ही आहे बोटनेकमध्ये आणि याच्यासाठी आपल्याला उंची घ्यायची आहे. जितकी उंची हवी आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे मला 13.5 तयार हवी आहे तर इथे मी 14.5 घेतलेली आहे. शोल्डर 14.5 आहे तर अर्धा इंच मायनस करायचं, म्हणजे हाफ केल्यानंतर पाव इंच मायनस करायचं, 7.25 येतं तर 7 घेतलेला आहे आपण इथे. आणि मुंडा खोली घेतलेली आहे 6.5 इंच, 7च घ्यायचे आहे. अर्धा इंचचा स्लोप घेतलेला आहे. स्लोप घेतल्यानंतर खाली 6.5 इंच राहिलेला आहे. त्यानंतर जितकं शोल्डर हवं आहे तेवढी रुंदी घ्यायची आहे. 2.5 इंच तयार हवा असेल तर 3 घ्यायचं आणि पुढे राहील ती गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी ही साधारण आपल्याला इथे 4 इंच मिळालेली आहे. तर इथे छातीवरती चेस्टचं मेजरमेंट टाकायचं आहे. चेस्ट आहे 33 इंच, 33चा चौथा भाग येतो 8.25 इंच आणि त्याच्या पुढे अर्धा इंच लूजिंग घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर घेरावरती कंबर घेराचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी घेऊन प्लस करून इथे आपण 7.75 वरती मार्किंग घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्ध करून टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे टक्स आत येत आहे, गळ्याची खालची रुंदी जास्त आहे त्याच्यामुळे मी थोडं पुढं घेत आहे आणि खालच्या बाजूला 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जितकं वरती घेतलेलं आहे तितकंच खाली घ्यायचं आहे. कोण्यातून 1 इंचपेक्षा कमीच घ्यायचं आहे, 0.75 इंच घेतला तर अगदी प्रॉपर येतं आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. आता गळ्याचा शेप आपण इथे कॅनव्हास पेपरवरती घेणार आहोत. यासाठी 5 इंच रुंदी आणि उंची तुम्हाला तुमच्या गळ्याच्या अकॉर्डिंग ठेवायची आहे, जितकी उंची असेल त्याच्या वाईज. इथे मी 12 इंच घेतलेली आहे उंची. आता इथे गळा रुंदीचं मेजरमेंट टाकून घेऊया. गळा रुंदी आपण 4 घेतलेली आहे तर 4चं मेजरमेंट खाली आणि वरती मार्किंग करून उभी लाईन ड्रॉ करून घेतली. वरच्या बाजूनी 3.5 वरती एक मार्क घ्यायचा आहे आणि इथे आपण एक आडवी लाईन देऊन घेणार आहे. हा आपला वरच्या गळ्याचा शेप येईल आणि इथे आपण खालच्या बाजूला गळा रुंदी घेत असताना बघा या पद्धतीने मार्किंग बघायचं आहे. अगोदर 11.5 गळा तयार येतोय आपला, खाली 2.5 इंचाची पट्टी तयार राहून, तर तितकंच आपण उंची इथे 11.5 गळ्याची घेतलेली आहे आणि या पद्धतीने 1 इंच या बाजूने आणि 1 इंच या बाजूने असं मार्क लावून जो मध्ये शेप येतोय तिथे आपण शेप पट्टीचा वापर करून कर्व देऊन घेणार आहोत. तर या पद्धतीने झाल्यानंतर आता आपल्याला इथे एक खूप नवीन शेप आहे हा आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ही डिझाईन, नक्की ट्राय करा. येत्या वटपौर्णिमेला ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. तर बघा या पद्धतीने वरून 2 इंचांवर मार्क लावला आणि या पद्धतीने एक खाली लाईन ड्रॉ करून घेतली 2.5 इंचांवर, 2.5 किंवा 3 हे तुम्ही तुमच्या वाईज मॅनेज करू शकता. तुम्हाला अजून थोडं खाली हवं असेल तर खाली घेतलात तरी चालेल. आणि या पद्धतीने कर्व शेप देऊन घ्यायचा. आणि आता खालच्या बाजूला बघा, इथून आपल्याला जितकं पोर्शन खाली उरलेलं आहे त्याच्या आपल्याला अर्ध करून घ्यायचं पहिल्यांदा. तर बघा या पद्धतीने म्हणजे आपल्याला एक सेंटर लाईन सेंटर मिळतो आणि ज्यामुळे आपल्याला शेप द्यायला प्रॉपर येतो. तर या पद्धतीने देऊन घेतलं आणि खालच्या बाजूला आपण कर्व देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर असा हा शेप आपला तयार झालेला आहे आणि बाहेरच्या बाजूला अर्धा इंच किंवा पाऊण इंच घेऊन या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर असाच शेप आपल्याला बॅक साईडला उमटवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे जो एक्स्ट्राचा आहे तो. आणि यानंतर आता आपल्याला हा पेपर आहे हा मेन फॅब्रिक बरोबर अटॅच करून कसा घ्यायचा ते सुद्धा मी इथे अगदी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन बनवताना कोणतीच अडचण येणार नाही. खूप सोप्या पद्धतीने ही डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर बघा इथे थोडासा आपण खाली चेंज करून घेणार आहे, कारण इथे आपल्याला मध्ये ओपन नाही ठेवायचं आहे, पॅक ठेवायचा आहे, त्यामुळे मी थोडासा अर्धा इंच खालच्या बाजूनी लावून घेणार आहे. आता इथे मेन फॅब्रिक आहे, इथे सरळचा भाग वर ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि त्याच्यावरती कॅनव्हास पेपर ठेवला आणि या पद्धतीने पूर्ण आतल्या डिझाईनला फक्त शेपला आपण टिप देऊन घ्यायची आहे. आणि ती टिप देऊन घेतल्यानंतर फक्त कॅनव्हास पेपर शिलाई कट होणार नाही अशा पद्धतीने कट द्यायचा बघा या पद्धतीने. आणि कट करून घेतल्यानंतर जवळजवळ असे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. आणि यानंतर अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतल्या बाजूला सरकवून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं हाताने. आणि कोणा आहे तिथे एखाद्या टोकदार आपल्या ह्यानी पेननी किंवा नीपने हे व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरने काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला याच्यावरती प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. तर इथे प्रेस टिप देऊन घेतल्यानंतर बघा खूप छान अशी फिनिशिंग येते, याला काहीही दुसरं आपल्याला करावं लागत नाही आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आणि खूप कमी वेळात तयार होणारी ही डिझाईन आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा या पद्धतीने इथे आपण टिप देऊन घेतली. आता वरच्या गळ्याचा शेप आहे तो साधारण या पद्धतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्याच्यावरती पहिला आपण मोठी 5ची टीप देऊन घेऊया आणि त्याचबरोबरीने आपण अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा 5ची टीप देऊन जोडून घेऊयात. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला टक्स देऊन घ्यायचे पाठीमागच्या बाजूचे आणि त्यानंतर पाठीमागे पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हे सर्व आपण करून घेऊयात. आणि अशाच अजून डिझाईन्स तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलवरती येऊन बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने डिझाईन सांगितलेले आहे. त्याचबरोबर शिलाई कोर्ससुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तो बघून त्या पद्धतीने नक्कीच शिवणमध्ये तुम्ही एक्सपर्ट होऊ शकता. तेव्हा ट्राय जरूर करा आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा या पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे आपण इथे आणि यानंतर याच्यावरती टीप देऊन घ्यायची, कारण दोन्ही बाजूला आपल्याला सेम सेम यायला हवं, याच्यासाठी आपण कट करून घेतलं आणि आता त्याच्यावरती टीप देऊन घेतली. तर बघा या पद्धतीने टीप देऊन घेतल्यानंतर तिरकी पट्टी काढून घ्यायची आहे आणि बॅकला आपल्याला या पद्धतीने गोट देऊन घ्यायचा आहे. पहिल्यांदा टीप देऊन घ्यायची, त्यानंतर मध्ये नॉचेस देऊन घ्यायचे मध्ये मध्ये थोड्या थोड्या अंतरावर आणि ही पट्टी आपल्याला आतमध्ये दुमडून हात शिलाई घालून घ्यायची आहे याला. आणि पाठीचे टक्स देऊन पाठीची पट्टी देऊन आपण ही बॅक तयार करून घेतलेली आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये ही डिझाईन आपली झालेली आहे आणि डिझाईन खूप आवडली आहे ज्यांच्यासाठी आपण हे blouse बनवलेलं आहे त्यांना, कारण खूप युनिक अशी डिझाईन आहे आणि खूप कमी वेळात बनवून तयार होते. तेव्हा ट्राय जरूर करा. तर बघा या पद्धतीने, आणि ही साडी आहे याची साडीतला हा थोडासा कपडा मी एक 3 इंच काढून घेतलेला आणि त्याच्याच आपण ही स्ट्रीप बनवलेली आहे. तर ही साधारण 2 इंच रुंदीला घेतली आणि उंची जेवढी आपल्याला मधला जो पोर्शन आहे त्याच्या अकॉर्डिंग आपण हे कापड घ्यायचं आहे की किती, त्याच्यापेक्षा 1-2 इंच एक्स्ट्राच घ्यायचं की जेणेकरून इकडे आणि तिकडे शिलाईमध्ये ते जाईल. आणि ती अशी दोन्ही बाजूनी काट दुमडून पट्टी बनवून घ्यायची आणि गळ्याला पहिल्यांदा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावत असताना प्रथम आपल्याला बाहेरच्या बाजूनं टीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर मग काठाकडच्या बाजूनं टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली जी लेस आहे थोडी ब्रॉड असली तरी ती उचलत नाही आणि छान फिनिशिंगने तिथं बसते. आणि लेसवरती डबल टीप कंपल्सरी द्यायची आहे की ज्यामुळे लेस अगदी परफेक्ट त्या ठिकाणी बसते. तर बघा इथे सुद्धा आपण लेस लावताना जेव्हा ब्रॉड लेस असते त्यावेळेला नेहमी कर्व मोठ्या बाजूकडून लेस लावून घ्यायची आणि नंतर आतल्या बाजूतली टीप द्यायची, म्हणजे व्यवस्थित बसते. आणि आता आपण इथे बघा या पद्धतीने 2.5 बाय 2.5 इंचांचे चौकोनी तुकडे घेतलेत आणि ही जी स्ट्रीप आहे ती साधारण 6-6.5 इंचांची घेतलेली आहे, जी मगाशी तुम्ही बघितलात ती. आणि इथे मी नॉट्स घेतलेली आहे रेड कलर, कारण या साडीचा रेड कलर आहे त्याच्यामध्ये. आणि ही नॉट्स बनवून घेऊन तिचे साधारण 2 ते 2.5 इंचांचे तुकडे कट करून घेतले आणि या पद्धतीने ट्रँगल शेपमध्ये बघा आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. तर हे सर्व आपण याच पद्धतीने करून घ्यायचे आहे ट्रँगल्स. आता मी तुम्हाला इथे 2 दाखवते कसे बनवायचे आणि यानंतर आपलं हे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. कमीत वेळेमध्ये आपल्याला ही डिझाईन दाखवायची असते, त्यामुळे थोडंसं दाखवलं जातं, पण मी माझा प्रयत्न असतो की तुम्हाला ते अगदी डिटेलमध्ये समजेल यासाठी एकदा दोनदा मी व्यवस्थित तुम्हाला ते एक्सप्लेन करते की जेणेकरून तुमची अडचण होऊ नये किंवा तुम्हाला ते समजलं नाही असं व्हायला नको. तर बघा इथला आपला जो मधला पोर्शन आहे तो 4 इंचांचा आहे. तर याच्यासाठी आपण इथे 4चा सेंटर किती येतो 2, तर त्याच्यावरती सेंटर पॉईंटवर 2 धरलं आणि त्यानंतर 4वर एक मार्क केला आणि पुढे एक मार्क करून घेतला 1च्या ठिकाणी आणि त्यानंतर पट्टी दुमडून त्याच्या मधले मधले पॉईंट घेतले की जेणेकरून आपला अंतर अगदी प्रत्येक याच्यामधलं अंतर सेम राहील. तर या पद्धतीने बघा आपण पहिल्यांदा पिन लावून घ्यायच्या आहेत की ज्यामुळे आपल्याला हे त्यामधलं अंतर आणि त्याचं सिक्वेन्स बरोबर आहे का हे आपल्याला लक्षात येईल. तर या पद्धतीने हे लावून घ्यायचं आणि यानंतर याला टीप देऊन फिक्स करायचं आहे. आता इथे आपण टीप देऊन फिक्स करूया आणि यानंतर हे आपल्या ब्लाऊजला अटॅच करायचं आहे आणि यानंतर आपला हा blouse रेडी होणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशीच डिझाईन बनवून बघू शकता कशी होते, कारण तुमच्या साडीचं जसं कॉम्बिनेशन असेल त्याच्यावेळेस तुम्ही हे कॉम्बिनेशन करून घेऊ शकता. तर अशाच अजून डिझाईन्स चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही त्या पाहून तशा पद्धतीने बनवून घेऊ शकता आणि आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि अशाच अजून डिझाईन्स पाहायचे असेल तर समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करून व्हिडिओ नक्की पहा आणि ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत शेअरही करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.